छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय कामांमध्ये गतिमानता येऊन सामान्यांचे जीवन सुकर व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या 7 कलमी कृती कार्यक्रमाची प्रत्येक शासकीय कार्यालयाने अंमलबजावणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले.
जिल्ह्यात प्रलंबित फेरफार प्रकरणे निकाली काढण्यासाठी सर्व तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत जिल्हाधिकारी कार्यालयातून अपर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर उपस्थित होते. जिल्ह्यात प्रलंबित असलेल्या फेरफार प्रकरणे निकाली काढण्यासाठी दिनांक 15 रोजी विशेष अदालतींचे आयोजन करण्याचे आदेश यापूर्वी देण्यात आले आहेत. त्यानुसार याबाबत मंडळ अधिकारीस्तरावर होत असलेल्या तयारीचा आढावा जिल्हाधिकारी स्वामी यांनी आज घेतले. तसेच प्रलंबित महसूल अपिलांचे प्रकरणे निकाली काढण्यासाठीही राबविण्याच्या कार्यपद्धतींबाबत मार्गदर्शन केले. कार्यालयातील वातावरण सुसज्ज ठेवणे, स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सोय, अभ्यंगस्नानासाठी सुविधा आदी बाबींवर प्रकर्षाने कामकाज करावे असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.